नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आपण बघतोय ते अरबाज आणि निकीची भांडणं. पण त्या अरबाज आणि निकीच्या भांडणात आपण बघतोय की टीम बी पण एक भरकटत चाललेली त्यांच्या मागं मागं. म्हणजे काही मेंबर्स हे निकीच्या समर्थनात आहे आणि काही मेंबर्स हे अरबाजच्या समर्थनात आहे. म्हणजे बहुतेक करून मेंबर्स हे अरबाजच्या समर्थनात आहे. फक्त एक अभिजित सावंत सोडला की निकीच्या समर्थनात येतो. पण ते त्याच्यामध्ये हे सगळे आपले जे गेम आहे ते बिघडवतात आहे का? म्हणजे अरबाज आणि निकीचा गेम तर स्ट्रॉंग होतोय, पण ह्यांचा गेम बिघडत चालला आहे का? तर त्याच्याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. पण त्याच्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच बिग बॉसच्या रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो. सुरुवात करूया तेच त्या गेमच्याबद्दल.
अ, बरोबर आहे. अ, टीम बीचा जो विषय आहे तर मी तर म्हणतो भाऊच्या धक्क्यावरती शंभर टक्के यावरती अ, या विकेंडमध्ये रितेश भाऊंच्या ह्याच्यावरती जे असणार आहे ते टीम बीच असणार आहे पूर्ण, मी शंभर टक्के सांगतो. कारण रितेश भाऊ तेच म्हणणार आहे की भांडणं अरबाज आणि निकीची चालली, फुटेज त्यांना भेटतात आहेत, सगळं काय ते घेऊन चाललेत, तुमचा पूर्ण शोचा हे ते हे खाऊन जातात आहेत. अ, तुम्ही चालले काय, तुमचं चाललं आहे काय मध्ये, तुम्ही येताय त्यांना हे करताय, त्यांचा पर्सनल विषय आहे, त्यांचं चाललं आहे, त्याच्यामध्ये भांडण हे चाललं आहे किंवा ते भांडतात आहे किंवा ते एकमेकाचे अ, बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात आहे, तुम्ही येताय त्यांना काय सहानुभूती देताय, तर मग तुमचा गेम काय? रितेश भाऊ शंभर टक्के ते विचारणार आहे तुम्हाला, म्हणजे बी टी टीम बीला की तुमचा गेम काय आहे तुम्ही सांगा. की आता आपण बघतोय अभिजित सावंत आणि अ, निकी हे दोघे जण त्यांची चर्चा चालू असती किंवा अ, हे आहेच आहे, पण अ, अरबाज आपण त्या दिवशी बघितलं की किती ॲग्रेसिव्ह झाला होता, त्यांनी बिग बॉसच्या घरामधले अ, बिग बॉसच्या घराचे नुकसान केली आहे, अ, तर बिग बॉसने त्याला कन्फेशन रूममध्ये बो बोलून थोडंसं सुनवलं देखील, सांगितलं देखील आहे. तर तसं बिग बॉसनी हस्तक्षेप केला आहे, स्टँड घेतला आहे, मग तुम्ही त्याच्यामध्ये हे ब हे करायची गरज नाही टीम बीला. म्हणजे पूर्णच कोणी असेल, अंकिता असेल, आर्या असेल, डी पी दादा असेल, सूरज असेल अ, किंवा वर्षाताई वगैरे सगळेचे पॅडी भाऊ, सगळ्यांनी तिथं जाऊन तुम्ही फक्त काय करतात ते की त्यांच्या भांडणामध्ये हे करतात, अ, तुम्ही अ, त्यांना सहानुभूती द्यायचा प्रयत्न करतात आहेत. तर हे रितेश भाऊ शंभर टक्के भाऊच्या धक्क्यावरती विकेंडवरती ही त्यांना त्यांची चुकी दाखवणार आहेत. आणि टीम बीला माझं देखील सांगणं आहे की फुटेज किंवा घरात राहायचं आहे तर तुम्हाला काय करावं लागतं हे तुम्ही अरबाज आणि निकीकडनं बघा, ते काय करतात ते साईडला ग्रुपमधून किंवा जोडीमध्ये वेगवेगळे आहेत, पण ते फुटेज घेऊन जातात आहेत, ते भाऊ खाऊन जातात आहेत. तर टीम बीच्या सगळं सर्व सद सदस्यांना तेच विनंती आहे की रितेश भाऊंनी सांगायच्या अगोदर तुम्ही याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे, आ, असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं भाऊ?
नक्कीच मला तर वाटते की टीम बीचे जे सदस्य आहेत त्यांना भरपूर सपोर्ट भेटतोय, पण ते भाऊच्या धक्क्याप्रमाणे चालतात ते मला तरी वाटते. कारण की निकीला खूपच ओरडा भेटला या भाऊच्या धक्क्यामध्ये. जान्हवीला तर जेलमध्ये टाकलं, ते जान्हवीच्या काही नादी लागत नाही कारण की जान्हवी तर जेलमध्ये. पण निकीला एवढा ओरडा भेटल्याच्या नंतर मग हे सगळे विरोधात झाले निकीच्या. ह्यांना वाटते की आता निकीला सपोर्ट भेटत नाही, मग निकीच्या विरोधात जाऊया म्हणून काय असे चाललेत का, आणि म्हणून हे अरबाजला एवढं सपोर्ट करतात, म्हणजे कशासाठी, गरजच नाही. म्हणजे अं, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना असं काहीतरी झालेलं आहे, है ना. <laughs> तर मग तसंच आहे. आणि वैभवचं पण मला एक अ, गोष्ट मांडायची होती की वैभव तू जातोय धावून निकीवरती, मी तर म्हणतो जाऊ दे, डीपी दादा त्याला सोडू दे, बघू काय करतो जाऊन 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 करणार काय, एका बाई माणसावरती तू धावून जातोय, त्याची पण एक खरडपट्टी तर निघणारच आहे. पण टीम एची सोडून मला तर वाटते की टीम बीची जास्त खरडपट्टी निघणार आहे. पुन्हा एकदा मला तर वाटतं की अं, रितेश दादा असं काहीतरी करतील की त्या दोघांना असं अं, सोफ्यावरती बसून ठेवतील आणि बाकी सगळ्यांना पिकनिकला पाठवतील, म्हणतील तुम्ही जावा, तुम्ही पिकनिक करा, हे दोघं फक्त शो चालवतील, तुम्ही असेच एक एक करून तुम्ही ढेगाऱ्याने तुम्ही बाहेर निघशाल, कारण की तुमचं फुटेज काय भेटतच नाही. तुमचं काय मत आहे तुम्ही नक्की खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.